बांग्लादेशियों का हिंदुओं का अपमान, बांग्लादेश हिंदुओं का अपमान, बांग्लादेश हिंदुओं का अपमान। करणी सेनेचा, करणी सेनेचा, करणी सेनेचा, करणी सेनेचा, बांग्लादेशी हिंदुओं का अपमान, बांग्लादेशी हिंदुओं का अपमान, हिंदुओं का अपमान, बांग्लादेशी हिंदुओं का अपमान। जय श्री राम। बांग्लादेश है हिंदुओं के सम्मान में, बांग्लादेश हिंदुओं के सम्मान में, बांग्लादेश हिंदुओं के सम्मान में, बांग्लादेश हिंदुओं का अपमान, बांग्लादेश हिंदुओं का अपमान, बांग्लादेश हिंदुओं का अपमान। भारत माता की।
ओके सर, काय सांगणार आज अ, करणी सेनेतर्फे अ, बांगलादेशचा निषेध करण्यात आलाय, हिंदू समाजावरती जे अन्याय झालेला आहे, काय सांगणार तुम्ही?
बांगलादेशामध्ये ज्या हिंदू समाजावरती अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पुन्हा संपूर्ण देशामध्ये आक्रोश आहे. हिंदूंच्या भावना फार दुखलेल्या आहे. अशा धर्मात लोकांना फाशी व्हायला पाहिजे ही जनतेची मागणी आहे, करणी सेनेची मागणी आहे. आम्ही माननीय मोदी साहेबांना अपील केलेलं आहे, आम्ही माननीय मोदी साहेबांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे की अशा धर्मांधांना यांना कुठली यांना सजा माफ करू नका, यांना डायरेक्ट फाशी सजा यांना द्यायला पाहिजे. कारण की हे धर्म लोक आहे, कुठल्या जातीचे नसतात, हे कुठल्या धर्माचे नसतात. या लोकांना फाशीशिवाय दुसरा पर्याय नाही. दुसरा विषय, कलकत्त्यामध्ये ज्या महिलेवरती अत्याचार झालेला आहे या सुद्धा घटनेचा आम्ही निषेध करतो. कारण की ते अशा काळी बी फासणारी एक घटना आहे, ज्या महिला भगिनीवर अत्याचार होत आहे, अशा धर्मात लोकांना या लोकांना भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. कारण की दुसऱ्यांना कुठल्याही मूर्खा माणसाचं त्या ठिकाणी डेअरिंग होणार नाही. कारण की या कायद्यामध्ये कुठले बदल होणं गरजेचं आहे. या ठिकाणी एवढं बोलण्या ठिकाणी मी
ते बांगलादेशामध्ये हिंदूवर अत्याचार झालेला आहे, एक कोटीच्या आसपास अ, सीमेवर हिंदू समाज थांबलेला आहे, ते म्हणतात का आम्हाला भारतात येऊन द्या, काय सांगणार तुम्ही?
भारतामध्ये त्यांना घ्यायला पाहिजे, त्यांना आश्रय दिला पाहिजे. ज्या
प्रमाणे भारतामध्ये हिंदू मुस्लिम एक एका पद्धतीने राहतात, गुन्ह्या गोविंदात राहतात, त्या पद्धतीने बांगलामध्ये सुद्धा हिंदू आणि मुस्लिम गुन्ह्या गोविंदाने राहायला पाहिजे असं आमचं करणी सेनेचं म्हणणं आहे. आणि बांगलादेशाच्या आपल्या भारताच्या सीमेवर जे बांगलादेशी हिंदू आहे त्यांना भारतामध्ये सन्मानाने घेतलं पाहिजे असं मी या ठिकाणी म्हणतो.
बरं, सरकारला काय सांगणार तुम्ही या संदर्भामध्ये? त्यांची काय मदत करायला पाहिजे सरकारने, काय तुम्ही आधी
सरकारने त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना मदत केली पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांना सन्मानाने भारतामध्ये घेतलं पाहिजे असं आमचं करणी सेनेचं म्हणणं आहे.
काही दुसऱ्या देशामध्ये काही घटना घडली तर भारत आपला देश सर्वसाधारण आधी मदत मदत करतो, पण यावेळेस असं बांगलादेशचे जे हिंदूवर अत्याचार होतो या सरकार ते पाऊल उचलत नाही.
अभी जो बांधवों के ऊपर बांग्लादेश में अन्याय हो रहा है, अत्याचार हो रहा है, एक अराजकता उनके खिलाफ चल रही है, उसके ऊपर करणी सेना की ओर से ये जो आंदोलन और ये जो निषेध हम बता रहे हैं, ये निषेध सरकार तक पहुंचना चाहिए। हम देश के पंतप्रधान जी को इस माध्यम से आह्वान करना चाहते हैं कि सनातनी को बचाना आपका धर्म है और आपका कर्तव्य है, आपको इसको निभाना है। अगर सनातनी नहीं बचा तो ये देश भी नहीं बचेगा और बाकी कोई भी नहीं बचेगा। इसलिए आज हम करनी सेना के माध्यम से आपके पास निवेदन करना चाहते हैं कि जो निवेदन, आप एक बहुत बड़ी ताकत है, आज दुनिया में तीसरी अर्थव्यवस्था बनने जा रही है। आज मोदी जी के हाथ हम सब लोगों ने ताकतवर बनाया है, आज वही हाथों की ताकत हमको देखना है, वही छप्पन इंच सीना की ताकत हमको देखना है कि अगर इस तरह से हिंदुओं को अत्याचार हो, कोई देश में अगर हिंदुओं को मारा जाए, उनके खून किया जाए, उनकी औरतों का इज्जत लूटी जाए, तो इसके खिलाफ हमारा देश क्या कर सकता है। आज इसको देखने के लिए समस्त सनातनी समाज और समस्त हिंदू अपने हिंदुस्तान के पंतप्रधान जी की तरफ देख रहे हैं। हमें यह अपेक्षा है और आशा है कि पंतप्रधान जी इस सब विषय के ऊपर बहुत स्ट्रिक्ट और अच्छा एक्शन लेंगे और समाज को, हिंदू धर्म को बचाने की कोशिश करेंगे। धन्यवाद। जय करणी सेना।
कलकत्ताच्या घटनेचा जाहीर निषेध करते. आणि जर सामान्य महिला नाही आहेत, वेल क्वालिफाईड महिला आहेत, जर डॉक्टर आहेत, त्या एक सेवा करतायत, त्यांच्यावर असा अन्याय होणं म्हणजे एक खूप दुःखाची बाब आहे. दुसरं, तुम्ही सरकारला हे आव्हान करू शकते की प्रत्येक महिलेला तलवारी शिकवणं, हे शाळेमध्ये त्यांनी क्लास लावणे आणि शस्त्र शिकवणे, आणि दुसरं प्रत्येक महिलेला गनचं लायसन्स देणं हे गरजेचं आहे. कारण की जर प्रत्येक महिलेवर वीस वीस पंचवीस पंचवीस लोक रेप करत असतील आणि तुम्ही तिला आत्महत्या म्हणत असाल आणि तिचे आई वडील जर म्हणतील की माझ्या मुलीने आत्महत्या केली नाही, त्या आई वडिलांनी पुढाकार घेतला म्हणून माहीत पडलंय की तिच्यावर रेप झालेला आहे, तिच्यावर अन्याय झालेला आहे म्हणून, नाहीतर ही केस अशी दाबल्या गेली असती आणि तिला एक रूप झालं असतं की मुलीने आत्महत्या केली आणि परत मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले असते. म्हणून मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडू नये म्हणून सरकारला एकच आव्हान आहे की मुलीला एक तर शस्त्रशिक्षा देण्यात यावी आणि दुसरी गोष्ट की महिलांना गन लायसन्स देण्यात यावं, असं मी सरकारला एक माझ्याकडे निवेदन करते.
करणी सेनेचे तुम्ही परदेशी अध्यक्ष, या माध्यमातून तुम्ही काय काय जागृती करणार याच्या पुढे महिलांसाठी
महिलांसाठी
आम्ही याच्यापुढे महिलांना जागरूक करणार आहोत आणि त्यांना शिकवणार आहोत की टीट फॉर टॅट, जसं तसं वागा. प्रत्येक पुरुष हा तुम्हाला सारखाच दिसेल असं नाहीये. प्रत्येक मित्रामध्ये पण शत्रू बघा आणि शत्रूमध्ये पण मित्र बघा. सावध राहा, सावधतेने तुमचं कार्य तुम्ही करा. सावधतेने जेव्हा वागसाल तेव्हा तुम्हाला ही जनता दिसेल की कोण खरा आहे कोण खोटा आहे. नाहीतर तुम्ही असाच महिला साधीभोळी व्यक्ती असती, तिला समज म्हणजे एक सामाजिक परिवारामध्ये राहणारी व्यक्ती असती, म्हणून ती प्रत्येक पुरुषावर विश्वास ठेवतीये. पण आता हे असे जर लोक जर नरधामक निघत असतील आणि महिलावर जर अन्याय करत असतील आणि त्या मुलीचा असा म्हणजे चित्र विचित्र तिचा बलात्कार करून तिला मारहाण करण्याचे तुकडे करणे, तिचा रेप करणे हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करू करणी सेनेमार्फत.
बांगलादेशाचा या संदर्भामध्ये काय सांगणार?
प्रथमतः मी आमचे दैवत महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक करतो. आज हा महाराष्ट्रामधलं संभाजीनगर आपण पाहिलं असेल तर या संभाजीनगराचा इतिहास आहे आणि या संभाजीनगरामध्ये आमच्या करणी सेनेचं या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष कार्यालय आहे, प्रदेश कार्यालय, आणि या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष देवचंद सिंह भारवालजी आणि तसेच राष्ट्रीय अध्यक्ष मधुकर आप्पा डोमसेजी, प्रदेश महिला अध्यक्ष संध्याताईजी राजपूत आणि सगळे उपस्थित असलेले करणी सैनिक, जे एक शंभरला एक भारी असतो असे करणी सैनिक, ही करणी सेना हिंदू धर्मासाठी काम करणारी, सनातन धर्मासाठी काम करणारी आणि ही सेना कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही. या देशासाठी, या मातृभूमीसाठी आम्हाला महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जे शिकवलंय ती शिकवणप्रमाणे आम्ही काम करत आहोत. आणि आज आपण पाहिलं बांगलादेशामध्ये ज्याप्रमाणे हिंदूंवरती अत्याचार केला जात आहे, त्या ठिकाणी जी हुकुमशाही होती आणि ती हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी त्या ठिकाणी जनता रोडावरती आली, परंतु आज आमच्या हिंदूंना त्या ठिकाणी त्यांच्यावरती मोठ्या प्रकारे अत्याचार आणि अन्याय केला जातोय. परंतु अन्याय अत्याचारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध या संभाजीनगरमध्ये आम्ही करत आहोत. तर मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी, परराष्ट्र मंत्री असतील यांना सांगू इच्छितो, तुम्ही भाजपवाले एवढे हिंदू हिंदू करतात, मग आज आमच्या हिंदू या हिंदू धर्मावरती, या हिंदू लोकांवरती बांगलादेशमध्ये जो अत्याचार होतोय, जो अन्याय होतोय, आता का तुम्ही झोपलेले आहात? त्यांना न्याय का देत नाही? त्यांना सन्मानानं या भारतामध्ये घ्या. भारत माता ही हिंदूंची कर्मभूमी आहे, धर्मभूमी आहे. क्षत्रिय प्रभू रामचंद्र यांचे हे क्षत्रिय या ठिकाणी वंशज आहेत आणि आम्ही या देशामध्ये सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी क्षत्रिय नेहमी लढत असतो. आपण पाहिलं असेल महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी महाराज यांनी मोगलांना चळवटी पळव केलं आणि या देशाचे रक्षण केलं, हिंदू धर्माचे रक्षण केलं आणि तेच रक्षण आज ही करणी सेना करते आहे आणि आम्ही करत राहू. कुणालाही न घाबरता या देशामध्ये हिंदूला न्याय कसा मिळेल हेच आम्ही या ठिकाणी लढत राहू आणि ते वेळोवेळी आल्यावर आम्ही त्या ठिकाणी दाखवू, आमची ताकद देखील दाखवू. आणि आज जो बंगालमध्ये जो अत्याचार अन्याय होतोय त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमची करणी सेना जाहीर निषेध करते. भारत माता की भारत माता की.
या प्रकारे आज करणी सेने तर्फे निषेध व्यक्त करण्यात येत आहे. काय सांगणार तुम्ही, महिलांवर जे अत्याचार होत आहे आपल्या देशात?
कलकत्त्याला जर डॉक्टरवर बलात्कार करून तिचं मर्डर करण्यात आलं, त्याच्याबद्दल मी करणी सेनेतर्फे जाहीर निषेध करते. आणि
खाली झालं.
आणि ही महिला काही आयडी गैरी नसून ती एक स्त्रीरोगतज्ञ होती, दुसऱ्या वर्षाला होती, छत्तीस तास तिने ड्युटी केलेली होती. थोड्या वेळासाठी ती पडली, बाजूला आराम करत होती. अशा अवस्थेत तिच्यावर बलात्कार केला आणि तिला इतक्या वाईट पद्धतीने तिचा मर्डर करण्यात आला. त्याच्याबद्दल करणी सेना निषेध करते आणि गुन्हेगार जो असतील त्यांचं लवकरात लवकर शोध लावून त्यांना पालथी शिक्षा, म्हणजे त्याचे हात आणि पाय तोडायचे, त्याला नपुसक करायचं आणि त्याला आयुष्यभर फरफटत जाऊन कसं त्याचं नरकासमान जीवन होईल. म्हणजे याच्या नंतर नंतर बलात्कार करणाऱ्याला जर बसेल की मी असं करू नये, त्याला ते बघायला मिळेल. आणि हे भर रस्त्यात भर चौकात जाहीर निषेध करून ते करायचं म्हणजे, आणि परत परत दाखवायचं, त्याची क्लिप सगळ्यांना कळेल. बलात्कार जे वृत्ती असेल ही वृत्ती नष्ट झाली पाहिजे आणि शासनाने याच्यावर खूप जबरदस्त भूमिका घेतली पाहिजे. शासनाचं आणि न्यायालयाचं याच्यात फार मोठं योगदान असायला पाहिजे.
आरोपीला काय शिक्षा व्हायला पाहिजे?
आरोपीला पालथी शिक्षा मी जी सांगते ना, त्याचे दोन्ही हात दोन्ही पाय तोडायचे आणि त्याला नपुसक करायचं, म्हणजे त्यांनी आयुष्यभर तळतळत मेलं पाहिजे आणि त्याला बघून इतरांनाही तशी इच्छा नाही झाली पाहिजे की मी असा बलात्कार कोणावर करू. त्याला अगदी स्वप्नातही त्याला हे भीती वाटली पाहिजे शासनाची की या प्रकारची शिक्षा होते. डिकॅपिटेशन करून म्हणजे त्याला मर्डर करून काही नाही, खतम होऊन जाते ती वृत्ती, एक वेळी संपून जातं, पण त्याला रोजचं मरण हे दिसलं पाहिजे, म्हणजे असं कोणी परत करणार नाही अशी माझी म्हणणे आहे. माझं रक्त खवळत आहे ज्या दिवशी पण झाले, आठ दिवस झाले आरोपी सापडत नाही, म्हणजे हा काय न्यायालयाचा आदर आहे का काय? आमच्या अन्याय होतोय आमच्या स्त्रियांवर. मग स्त्रीने घराच्या बाहेर निघूच नाही का? त्यांनी ड्युटी करू नये का? त्यांनी समाजसेवा करू नये का? जे काय असेल त्यांनी कोंडून ठेवायचं का स्वतःला? हे माझं विचारणं आहे समाजाला. आपल्याकडे न्यायव्यवस्थेला मी सांगू इच्छिते की जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर न्याय द्या. एक बलात्काराची केस वीस वीस वर्ष चालते, नंतर तो सोडला जातो. हा कोणत्या प्रकारचा न्याय आहे? याच्याबद्दल मला खूप घृणा आणि खूप चीड येते. आठ दिवस झाले मी परेशान आहे.
ठीक आहे.
अत्याचार करून त्याला
हो, कलकत्तामध्ये जे निष्ठुर प्रकारे जी हत्या केलेली आहे, आपण समाजात डॉक्टरांना देव मानतो आणि त्या देव समान त्या गायनिक लेडीजची होती. छत्तीस तास आमच्या मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ती कंटिन्युअस तिथे ड्युटीवर होत्या त्या, आणि थोडासा रेस्ट करावं, ब्रेक घ्यावं म्हणून त्या सेमिनार हॉलमध्ये गेल्या आणि निष्ठुरप्रमाणे त्यांचे शरीराचे भागाचे हाल हाल करून त्यांना मारण्यात आलेलं आहे. मला गव्हर्नमेंटला हीच रिक्वेस्ट आहे की फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून ताबडतोब त्या आरोपींना म्हणजे त्यांनाही त्याच प्रकारची शिक्षा देण्यात यावी. आणि आमच्या संध्या मॅडमनी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक आता महिलेला, मला तरी असं वाटतंय एकविसावं शतक आहे, प्रत्येक महिला घराबाहेर निघत आहे कामासाठी असेल किंवा जे काही तिचं ड्युटी असेल त्याप्रमाणे, तर प्रत्येकाला लायसन्स, आर्म लायसन्स ह्या गव्हर्नमेंटनी काही कंडिशन न ठेवता हे अलर्ट करावं. जसं या महाराष्ट्र सरकारने लाडली बहीणचं ते पंधराशे दिले, मी तर म्हणते की पंधराशे रुपये न देता आता आम्हाला आर्म लायसन्स प्रदान करण्यात यावं, ही मी मोदी साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना पण ही रिक्वेस्ट करते.
मुली बाहेर पडताना मुलीने काय काळजी घ्यायला पाहिजे तुमच्याकडून?
तर ही डिफेन्सची ट्रेनिंग मी तर म्हणते या गव्हर्नमेंटनी शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये कंपल्सरी ट्रेनिंग देण्यात यावी. साधी ट्रेनिंग नाही चालणार सर आता, हे हत्यार आणि टेक्नॉलॉजी आहे. आता त्यांनी म्हणतात की ते म्हणजे सगळे अनवॉन्टेड व्हिडिओज बघून ते तसं प्रकार केलेला आहे त्या महिलावर. माझं तर म्हणणं आहे आर्म लायसन्स द्या, आर्म लायसन्स बरोबर ट्रेनिंग सुद्धा दिली पाहिजे शालेय जीवनामध्ये. जसं युरोपियन कंट्रीमध्ये सगळ्या याच्यात शालेय जीवनामध्ये आणि कॉलेज लाईफमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये ट्रेनिंग दिली जाते. जसं इस्रायलमध्ये आपण बघितलं थ्री इयर्स ट्रेनिंगचा रिझल्ट आपण असा बघितला आज जगामध्ये की त्यांना लढण्यासाठी कॉल केला गेला तर सत्तर वर्षाचे सुद्धा वृद्ध होते ते तिथे फायटिंग करण्यासाठी आले, लेडीज असेल जेंट्स असेल. तसं भारतात इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे असं या गव्हर्नमेंटला माझी रिक्वेस्ट आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.